कन्हान पिपरी नगरपरिषद सफाई कर्मचाऱ्यांचा भेटवस्तू देऊन सत्कार. कन्हान शहर विकास मंचद्वारे एक मे दो महाराष्ट्र आणि कामगार दिवसाचे निमित्त साधून कार्यक्रमाचे आयोजन गांधी चौक येथे करण्यात आले. कार्यक्रमात प्रामुख्याने उपस्थित शहर विकास मंच संस्थापक अध्यक्ष ऋषभ बावनकर, मार्गदर्शक प्रभाकर रुंघे यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी अर्जुन पात्रे, प्रदीप बावणे यांनी महाराष्ट्र आणि कामगार दिवसावर उपस्थित मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर कन्हान पिपरी नगरपरिषद सफाई कर्मचाऱ्यांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. शेवटी अल्पोहार वितरित करून कार्यक्रमाची सांगता करून महाराष्ट्र आणि कामगार दिवस कार्यक्रम मोठ्या उत्साहात थाटात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप बावणे यांनी केले तर आभार प्रदर्शन ऋषभ बावनकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कन्हान शहर विकास मंच संस्थापक अध्यक्ष ऋषभ बावनकर, मार्गदर्शक प्रभाकर रोंघे, प्रदीप बावणे, अर्जुन पात्रे, माहेर इंचुलकर, उमेश मेश्राम, अक्षय मेश्राम, हर्षल नेवारे, शुभम नागमोते, नितीन मेश्रामसह आदी सदस्यांनी सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजकरिता कन्हान प्रतिनिधी सौरभ कुंबलकर.